नमस्कार, स्नेहांकित चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लहानपणीची आठवण झाली. रंगपंचमी जवळ येत आहे. आमची आई कायम पाकातल्या पुऱ्या करायची आणि पाकामध्ये केशरी रंग घालायची, त्याची आठवण झाली. पाकातल्या पुऱ्याची रेसिपी आपण बघूया, नक्की करून बघा तुम्ही. इथे मी एक बाऊल घेतला आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाव वाटी बारीक रवा घातलेला आहे, अर्धी वाटी कणिक घातलेली आहे, अगदी चवीपुरतं मीठ इथे घातलेलं आहे. अगदी चवीपुरतं घालायचं, मिठाची फार चव लागून उपयोग नाही इथे. आणि कडकडीत असं दोन तीन चमचे मोहन घातलेलं आहे आणि हे सगळं हलवून घ्यायचं आहे. तेल सगळ्या पिठाला असं लावून घ्यायचं आहे आणि जसं पाणी लागेल तसं घालत घालत घट्ट गोळा आपल्याला मळायचा आहे. घट्ट गोळा मळला की आपली पुरी खुसखुशीत व्हायला मदत होते. आपल्याला हवी तेवढी पातळ लाटता येते, पोळपाटाला ती अजिबात लागत नाही. त्याच्यामुळे घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि हा झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण इथे पाकाची तयारी करूया. मी इथे सुरुवातीला एक गच्च वाटी साखर घेऊन इथे पाक करणार आहे आणि ती साखर भिजेल इतपतच याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला पाक कडक करायचा नाही आहे आणि फार पातळ नाही, थोडंसं एक उकळी आली की तो बंद करायचा आहे. त्यामुळे इथे पाक बिघडायचा काहीच प्रश्न नाही आहे. माझा इथे पाकामध्ये मी थोडंसं एक चार पाच असे खडे याचे घातलेत सायट्रिक ॲसिडचे, की आंबूसपणा यावा. माझ्याकडे आत्ता लिंबू नव्हतं म्हणून मी सायट्रिक ॲसिड घातले. एक दहा बारा काड्या केशराच्या भिजत ठेवल्या होत्या, तो केशरी रंग घातला आहे. पूर्वी लहानपणी केशर वगैरे नसायचं, त्यामुळं केशरी रंग आई आमची घालायची. आता केशर एखाद्या पुरीवर आलं की छान दिसतं. दोन चमचे बारीक पूड वेलदोड्याची घातलेली आहे. मस्त इथे पाकाला छान वास येतो. इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे आणि जे मिश्रण आता भिजवलं होतं गोळा, तो असा चांगला पिळून पिळून चांगला असा घट्ट करून घ्यायचा, म्हणजे तो आपल्याला लाटताना चांगला त्याच्यामध्ये मवारी येते आणि पुऱ्या अशा त्याला चिरा पडत नाहीत. त्याच्यामुळे ह्याचे दोन प्रकारे आपण पुऱ्या करू शकतो. मोठी पोळी लाटून घ्यायचं, आणखीन बारीक एखाद्या गोल ताटलीने किंवा झाकणाने याच्या पुऱ्या करून घेऊ शकतो. या पद्धतीने पण करू शकता, पण मला असे बारीक छोटे गोळे करून पातळ लाटायचे आहेत मला पुऱ्या, त्याच्यामुळं मी या पद्धतीने पण मला जास्त सोयीच्या वाटतात. तुम्ही तुम्हाला तसं सोयीचं असेल तरी केल्या तरी चालतील. थोड्या ह्या पातळ लाटायच्या आहेत म्हणजे मग त्या कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. जाड लाटल्या की त्या मऊ राहतात आणि मग पाकामध्ये कुरकुरीत त्या अशा खुसखुशीत लागत नाहीत आपल्याला.
अशा मी पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि इथे तेल तापत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये पुऱ्या मी तळून घेऊन, तळली की पाकात घालायची आणि खालून ती भिजते पाकामध्ये, वरून थोडासा पाक घालायचा आणि एक पुढचा आपला घाणा पुढे तळेपर्यंत त्या पाकात ठेवायच्या आणि नंतर त्या अशा काढून घ्यायच्या. अशा मी इथे पाकातल्या पुऱ्या पाकात घालून बाजूला हळूहळू काढून घेत आहे. छान फुगते आणि तळताना मात्र खमंग तळायचं आहे, बारीक गॅसवर तळायचं आहे. मोठा गॅस केला की एकदम पुरी तळली जाते पण आत मऊ राहते, त्यामुळं तळताना पण जरा काळजी घ्यायची आहे. आणि खालून वरून असा छान त्याला पाक घालायचा आहे. हे बघा, तळली की लगेच त्याच्यामध्ये सोडायची आहे आणि ह्या पाकातल्या अशा लगेच पुऱ्या काढून घ्यायचा आहे. पाक त्याचा काढायचा नाही आहे, थोडासा तो खाली नंतर साचतो, पण अशा कोरड्याच पुऱ्या काढायच्या आहेत आणि फार सुंदर ह्या पुऱ्या लागतात. हे बघा, आता मी झालेल्या पुऱ्या तुम्हाला सगळ्या बाऊलमध्ये काढून दाखवते. खाताना त्याचा असा खुसखुशीतपणा, त्याचं कव्हर वगैरे एकदम छान लागतं आणि आपण वेलदोडा घातलेलं, त्याच्यामध्ये केशर घातलेलं, एखादी काडी पुरीवर आली की पुरी एकदम मस्त दिसते. तुम्ही या कुठल्याही सणाला नक्की करून बघा, कारण आता चैत्र महिना लागतोय, पाडवा आहे, रामनवमी येते आहे, त्याच्यामुळे कधी पण तुम्ही हा पदार्थ करू शकता. भिशी असती, तुम्हाला गोड काय करायचं हा प्रश्न असतो. माझं मिश्रण हे एक वाटीच झालं होतं, सॉरी दीड वाटी झालं होतं, त्याच्यामध्ये एवढ्या साऱ्या पुऱ्या झालेल्या आहेत. आणि एक साधारण पाक आपल्याला कमी वाटला तर परत एक अर्ध्या वाटीचा लगेच पाक करून घेता येतो, पण आपल्याला पाक जास्त लागत नाही, त्यामुळे सुरुवातीला एक वाटीच करून घ्यायचा आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली का ते पण सांगा. परत भेटूच. नमस्कार, धन्यवाद.